नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत एकदा आपल्या रघुकुल ऑनलाईनच्या ऑनलाईन सेशनमध्ये. तर या ठिकाणी पहा, आपण आता सुरुवात करणार आहोत स्वाध्याय एक पॉईंट चार ला. तर स्वाध्याय एक पॉईंट चार मध्ये पहिला प्रश्न स्क्रीनवरती आहे, व्यवस्थित पहा. बघा, एक ते वीस या नैसर्गिक संख्यांमध्ये मूळ संख्यांची बेरीज किती? मूळ संख्यांची बेरीज काढायला सांगितली आपल्याला. याच्यासाठी मूळ संख्या माहिती असणं गरजेचं आहे, म्हणून मी तुम्हाला मूळ संख्या सुद्धा एक ते शंभर मधल्या सगळ्या लिहून दिलेल्या आहेत. फक्त पंचवीस मूळ संख्या आहेत, त्याच तुम्हाला व्यवस्थित पाठ करायच्या आहेत. आलं लक्षात? मग पहा, एक ते वीस या नैसर्गिक संख्यांमध्ये मूळ संख्यांची बेरीज किती? याच्यासाठी आपण मूळ संख्या आधी लिहून घेऊयात. मग एक ते वीस मध्ये पहा, दोन, तीन, पाच, सात, अकरा, तेरा, सतरा आणि एकोणीस अशा एकूण किती मूळ संख्या आहेत बघा, चार आणि चार आठ, आठ मूळ संख्या आहेत. तर आपल्याला त्याची बेरीज करायची. मग तुम्हाला जशा पद्धतीनं तुम्ही बेरीज करता त्या पद्धतीनं करू शकता, उभी मांडणीनं करा किंवा आडवी मांडणीनं करा, तुमची मर्जी. ठीक आहे. मग पहा, या ठिकाणी आता आपण बेरजेत मांडून घेऊयात. दोन किंवा तुम्हाला एक ते दहा पर्यंत आणि नंतर जी बेरीज आली त्याच्यामध्ये तुम्हाला अकरा ते एकोणीस पर्यंत बेरीज करून दोघांचे ऍडिशन करून सुद्धा उत्तर काढता येते. मी आधीच म्हणले की तुम्ही तुमच्या पद्धतीनं कॅल्क्युलेशन आणि कॅन्सलेशन करू शकता. माझ्यासारखं करा असं मी म्हणत नाही, तुम्ही तुमच्या पद्धतीनं करा किंवा माझ्यासारखं तुम्हाला करता येत असेल तर माझ्या पद्धतीनं करू शकता. ठीक आहे. चला आता पहा, या ठिकाणी दोन अधिक तीन अधिक पाच अधिक सात अधिक अकरा अधिक तेरा अधिक सतरा अधिक एकोणावीस. ठीक आहे, व्यवस्थित लिहून घेतलं. आता पहा, दहा, वीस, तीस, चाळीस किती आली? चाळीस. चाळीस मध्ये परत तुम्हाला बघा सात आणि तीन दहा, पन्नास आणि नऊ एक दहा साठ. म्हणजे इथपर्यंत जी बेरीज आली ती किती आली आपली? साठ आली. ठीक आहे, म्हणजे टेक्निक न करायचं, पटकन झटकन उत्तर येतं. टेक्निक तुम्ही वापराल तर अचूक आणि चटकन उत्तर मिळतं. ठीक आहे, त्या पद्धतीनं तुम्हाला करून घ्यायचं आहे. आता इथं पहा, सात आणि तीन दहा आणि पाच आणि दोन सात, म्हणजे दहा आणि सात सतरा. मग साठ अधिक सतरा, मग सात, सहा आणि सात म्हणजे सत्याहत्तर अशी तुमची काय येते बेरीज येते. बघा दहा वीस तीस चाळीस आणि हे पन्नास आणि साठ, सत्तर अधिक सात सत्याहत्तर. ठीक आहे, मग ऑप्शन आपला या ठिकाणी कसा दिसत नाहीये, लाईट सुद्धा आलेली आहे. सोळा सतरा अठरा एकोणीस वीस. ठीक आहे, पुन्हा तीस आणि सात, ओके सदतीस म्हणजे तीन आले, चार पाच सहा सात, सत्याहत्तर. आणि ऑप्शन मध्ये का असं येत नाहीये? मग या ठिकाणी ऑप्शनच त्या पद्धतीनं दिलेले नाहीत, हे ऑप्शन नाहीयेत या ठिकाणी. ठीक आहे, तर आपण इथं सात करूयात. पुस्तकात काही असेल त्या ठिकाणी नो प्रॉब्लेम, आपण दोनदा चेक केलेली आहे तर सत्याहत्तरच याची बेरीज येणार. ठीक आहे, आपलं आन्सर करेक्ट आहे. जरी अशा पद्धतीनं इथं ऑप्शन दिलेला नसेल तरी काही हरकत नाही. प्रिंटिंग मिस्टेक, टायपिंग मिस्टेक झालेली असावी त्यांच्याकडून कदाचित, तर आपलं सत्याहत्तर फायनल आन्सर असणार आहे. आपण रिचेक सुद्धा केलेले. मग तुम्ही सुद्धा इतर प्रश्न सोडवत असताना तर त्या ठिकाणी असं जर होत असेल तर दोन तीन वेळेस चेक करा, तेच जर आन्सर असेल तर तेच फायनल आन्सर असतं. ठीक आहे, चला म्हणजे तिथं टायपिंग मिस्टेक होऊ शकते, पण फायनल एक्झाम मध्ये असं होत नाही. यानंतर पुढील प्रश्न पहा. प्रश्न क्रमांक दुसरा आहे, दोन अंकांच्या प्राकृतिक संख्यांची संख्या आहे. आता मी तुम्हाला कन्सेप्ट घेताना सुद्धा सांगितलंय की दोन अंकांच्या प्राकृतिक संख्या किंवा तीन अंकांच्या प्राकृतिक संख्या किती आहेत. पण प्राकृतिक संख्या आता काही विद्यार्थ्यांना अडचण असते, ज्यांनी मागचे व्हिडिओ नाहीत पाहिले त्यांना होणार आहे, जे लाईव्ह कंटिन्यू दररोज जॉईन करत आहेत, ठीक आहे, नंतर रेकॉर्डेड पाहत आहेत त्यांना काय अडचण नसणार आहे, कारण की त्यांना माहिती आहे की प्राकृतिक संख्या म्हणजे काय. चला, प्राकृतिक संख्या म्हणजे काय? नैसर्गिक संख्या, नॅचरल नंबर्स. ठीक आहे, त्याला आपण काय म्हणतो? नैसर्गिक संख्या किंवा नॅचरल नंबर्स असं म्हणतो. मग दोन अंकी आपल्याला प्राकृतिक संख्या म्हणजेच नैसर्गिक संख्या किती आहेत असा प्रश्न विचारलेला आहे. मग तुम्हाला काय करायचंय माहिती, अगदी सोपं उत्तर याचं काय, नव्वद. ठीक आहे, दोन अंकीच विचारलेले आहेत. बघा प्रश्न व्यवस्थित वाचायचा आहे, दोन अंकीच विचारलेत म्हणून दोन अंकीच तुम्हाला लिहायचे आहेत आणि त्या किती आहेत एकूण नव्वद आहेत. मग मोठ्यात मोठी तीन अंकी संख्या किती?
तुम्ही दोन तीन पद्धतीने याचं उत्तर काढू शकता. ठीक आहे, शंभर आलं लक्षात. मग त्या शंभरामधून तुम्हाला पहिली जी दोन अंकी संख्या आहे दहा, ती मायनस करा, तुमचं उत्तर मिळून जाईल, काहीच अडचण नाही. म्हणजे दोन तीन पद्धतीनं तुम्ही याचं उत्तर काढू शकता, नो प्रॉब्लेम. किंवा तुम्हाला हे तोंडपाठ देखील आहे. ठीक आहे, मग तीन अंकी प्राकृतिक संख्या विचारली की काय येणार याचा आन्सर नऊशे, चार अंकी विचारलं की नऊ हजार. अशा पद्धतीनं तुम्ही याचं उत्तर काढू शकता बाळांनो. ओके, चला पुढचं बघूयात आपण एक्झाम्पल. दोन मूळ संख्यांच्या गुणाकाराने मिळणारी पुढीलपैकी सर्वात लहान संख्या कोणती? पुढीलपैकी सर्वात लहान संख्या कोणती असा प्रश्न विचारलेला आहे. पण काय पाहिजे, दोन मूळ संख्याच हव्या, त्यांचा गुणाकारच करायचा आणि सर्वात लहान संख्या या ऑप्शन मधील कोणती आहे तुम्हाला शोधायचं आहे. पहा मग या ठिकाणी दोन मूळ संख्यांच्या गुणाकाराने मिळणारी पुढीलपैकी सर्वात लहान संख्या कोणती? मग तुम्हाला याच्यासाठी बघा, मी तुम्हाला सतत सांगते की तुम्हाला मूळ संख्या पाठ असणं आवश्यक आहे. आणि ते का, तर सगळे प्रश्नांमध्ये जवळपास मूळ संख्या मूळ संख्या मग गुणाकार करायचा, त्याची बेरीज करायची, आपल्याला एकूण किती येते सांगायचं आहे. तर अशा पद्धतीनं तुम्हाला मूळ संख्यांवरती प्रश्न विचारले जातात, म्हणून मूळ संख्या पाठ असायला पाहिजे तुम्हाला. या ठिकाणी पहा, मग मी इथं काही जे आपल्याला लागतायत दोन ते दहा, दोन ते वीस मधील लिहूया. ठीक आहे, मग दोन, तीन, पाच, सात, अकरा, तेरा, सतरा आणि एकोणीस अशा मी मूळ संख्या लिहून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला बघायचं आहे गुणाकार करून. मग तीन आणि दोन सहा नाही, पाच त्रिक पंधरा ऑप्शन नाहीये, साता पाच पस्तीस ऑप्शन आहे की लगेच तुम्ही हे क्लिक करताल, पण असं चालत नाही. तुम्ही नवोदयची परीक्षा देताय, त्याच्यामुळे तुम्हाला खात्रीपूर्वक आणि व्यवस्थित सगळे ऑप्शन चेक करावे लागतात बाळांनो. ठीक आहे, आता असं बऱ्याच जणांचं होतं का व्यवस्थित त्यांनी पूर्ण ऑप्शन चेक केले नसतात, म्हणून या ठिकाणी पहा तुम्ही जर अकरा त्रिक केलं तर काय येतं उत्तर तेहतीस, आणि मग पस्तीस लहान का तेहतीस लहान, मग तेहतीस लहान, त्याच्यामुळे फायनल जे आन्सर असणार आहे ते ऑप्शन नंबर बी असणार आहे बाळांनो. लक्षात आलं का आता, समजलं सगळ्यांना? या पद्धतीनं तुम्हाला उत्तर काढायचंय. मग या ठिकाणी अकरा सुद्धा मूळ संख्या आहे आणि तीन सुद्धा मूळ संख्या आहे, या दोघांचा गुणाकार करून आपल्याला भेटणार आहे तेहतीस आणि आपला ऑप्शन बी असणार आहे. ठीक आहे, म्हणून व्यवस्थित प्रश्न सोडवायचे आहेत, व्यवस्थित प्रश्न वाचायचे आणि चारही ऑप्शनची खात्री करायची की हे का नाही, हे का आहे, हे का असेल, या पद्धतीनं तुम्हाला रिचेक करायचे. आलं लक्षात सगळ्यांच्या? चला आता पुढील पुढील प्रश्न आपण पाहूयात. पुढील प्रश्न आहे चौथा प्रश्न, पहिल्या चार संख्यांची बेरीज आहे. बघा कंसात दिलेले प्राईम प्राईम पहिल्या चार मूळ संख्यांची बेरीज आहे. आता पहिल्या चार मूळ संख्या तुम्हाला माहिती असायला पाहिजे. त्याच्या आधीची एक दोन गणितं झाली, त्याच्यामध्ये मी तुम्हाला त्या उदाहरणामध्ये सांगितलंय की मूळ संख्या कोणत्या, मग एक ते वीस पर्यंतच्या मी तुम्हाला मूळ संख्या त्या ठिकाणी लिहून दिल्या होत्या. तसंच आता इथं सुद्धा हा प्रश्न आहे की पहिल्या चार मूळ संख्यांची बेरीज आहे. मग या ठिकाणी मूळ हा शब्द आला नाही, पण कंसात प्राईम आलेले. ठीक आहे, प्राईम म्हणजे काय, मूळ संख्या, त्यालाच अभाज्य संख्या असं म्हणतात बाळांनो. मग पहिल्या चार ज्या आहेत संख्या आपण त्या लिहून